यांना वेग आल्यानं येथील आमदार आणि राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी आनंद व्यक्त केला आहे. विदर्भाच्या प्रगतीसाठी जे उपक्रम आवश्यक आहेत ते सातत्यानं घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. विदर्भातील कलाकारांना मुंबईत जाऊन संघर्ष करावा लागतो, त्यामुळं मध्य भारतात फिल्म सिटी व्हावी यासाठी अनेक प्रयत्न सुरू होते. रामटेक येथील जागा आता निश्चित झाली असून त्याचा GR देखील निघालाय. रामोजीराव फिल्म सिटी तयार करणाऱ्यांशी चर्चा झाली असल्याचंही जयस्वाल यांनी सांगितलं आहे.
होतं आणि मागच्या सरकारमध्ये शेवटी शेवटी आम्ही GR काढला. नागपूरमध्ये 3 साईट्सची पाहणी केल्यानंतर रामटेकची जागा निवडण्यात आली. त्याचा शासन निर्णय देखील निर्गमित झाला आणि आता नवीन सरकार पुन्हा स्थापित झाल्यानंतर विदर्भाच्या प्रगतीसाठी विदर्भामध्ये एक मोठी चित्रसृष्टी निर्माण व्हावी आणि एक नवीन कन्सल्टंट देखील नियुक्त करत आहोत. आमची इच्छा आहे की ज्यांनी रामोजी फिल्म सिटीचं ज्यांनी अनेक वर्ष काम केलं त्यांच्याशी देखील माझी चर्चा झाली, ते देखील येऊन इथं पाहून गेले. त्यांना देखील आपण या संदर्भामध्ये त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि भविष्यामध्ये एक विदर्भाच्या प्रगतीसाठी आणि सेंट्रल इंडियामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगडचा हा केंद्र आहे, ते देखील इथून जवळ पडते. या सर्व लोकांसाठी एक चित्रपटसृष्टी विदर्भात व्हावी अशी भावना अनेकांची होती. त्यात आता मूर्तरूप या ठिकाणी.